बाबा, बस तुझ पे भरोसा है, जाऊंगा एक दिन, ये दिल मेरा कहता है. हारा हूँ बाबा, बस तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है. मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला देना. मेरे माझी बन जाओ, मेरी नाव चला देना. बाबा मैं हारा, बस तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है. मैंने सुना है तू दुख मिटाता है, बिन बोले भक्तों की बिगड़ी बनाता है. हारा हूँ बाबा, बस तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन, ये दिल मेरा कहता है.
जय हो.
हमें अपना बना लेना, हमें अपना बना लेना। बाबा मैं हारा तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन तू मेरा भरोसा है। हारा हूँ बाबा बस तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन ये दिल मेरा कहता है।
हॅलो, हर हर
महादेव।
हर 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 हर। तर जाळिली लंका धन्य धन्य म्हणे तुका. कोण जाळली? जिनं श्राप दिला होता तिनंच जाळली. असंच आहे. आणि तसंच काय झालं, शिव आणि पार्वतीच्या लग्नाला आलेले जे सुमेरू आणि विंध्याचल हे दोघ जण आले होते आणि ते आपसामध्ये वाद करू लागले. मी मोठा, सुमेरू म्हणे मी मोठा, विंध्याचल म्हणे मी मोठा, असं वाद त्या दोघांमध्ये निर्माण झाला. आता वाद निर्माण झाला दोघांमध्येच, आता याचं सांत्वन कोण करेल? म्हणून त्या नारदांकडे गेल्यानंतर नारदानं सांगितलं, हे तुमच्यामध्ये वाद निर्माण झाला हा संपुष्टात येणार नाही, तर याचं सोल्युशन असं आहे का तुम्ही शिवजीला शरण जा, त्यामध्ये कोण वरिष्ठ आहे हे माहीत करून घ्या. मग आता शिवजीकडे तसंच जायचं का? तर यांनी घनघोर तपश्चर्या केली विंध्याचलानं. विंध्याचलानं तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्याला वरदान देण्यात आलं, जा तू श्रेष्ठ सर्वात. जेव्हा त्याला वरदान दिलं, आता हा विंध्याचल एवढा मोठा होता का त्याच्या बाजूला असलेला जो देश होते तिथं सूर्य कधी दिसत नव्हता. त्याच्यामुळं तिकडे जे धनधान्य म्हणा काही म्हणा तिथे पिकत नव्हतं, कारण एवढा होतं उंच, तिकडे सूर्याचे किरणच जात नव्हते. मग तुला मोठं केलं, कमीत कमी मग जनकल्याणाचा त्यामध्ये मार्ग तर असला पाहिजे. तर जनकल्याण काहीच नाही त्यामध्ये. मग त्यावेळेस विष्णूजीनं सांगितलं अगस्त्य मुनीला, जा, शिवजीचं वरदान आहे त्याला. हा उंच असं झाला का समोरचे जे देशात ते नाही का बरबाद झाले. अगस्त्य मुनीला पाठवलं आणि जिथेही पाठवल्यानंतर विंध्याचल समोर होता, त्या विंध्याचलाला म्हणतोय, विंध्याचल मला मार्ग दे. काय म्हणतो? मला मार्ग दे जाण्यासाठी. आता मार्ग कसा? तो म्हणे वाक. कसा हो? असा वाक, मग मला मार्ग मिळेल. मला जायचं आहे तिकडे पलीकडे, म्हणून तू वाक. विंध्याचलाला सांगितलं, पण कितपर्यंत वाक? जोपर्यंत मी वापस येत नाही तोपर्यंत. मग हा विंध्याचल वाकला. अगस्त्य मुनी निघून गेले. गेले तर आलेच नाही, आलेच नाही. अगस्त्य मुनी आले नाहीत. मग आता कसं? पण तोही वाक म्हटलं वाकला, पण जोपर्यंत अगस्त्य येत नाही तोपर्यंत वाकूनच होता. नारद मुनी आले. नारद मुनी म्हणते, विंध्याचल हे काय, हे काय? म्हणे अगस्त्य मुनी इथून गेले, त्यांनी वाक म्हणजे काय व्हायला लावलं? नम्र व्हायला लावलं. काय म्हणून नम्र झाला भूता, नम्र झाला भूता तेने कोंदिले अनंता. जो नम्र होत असेल दादा, जो विनम्र आहे, तर तेने कोंदिले अनंता. कोंदिले म्हणजे आत्मसात केले, भगवंताला आपल्या हृदयात घेतलं. जो नम्र होतो तो देवाचा होतो. जो ताठर असतो जवळही नसतो देवाच्या. का? लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चालवा, मुंगी साखरे चालवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जय हो. ऐरावता रत्न तोची थोरा, त्यासी अंकुशाचा मान, त्यासी अंकुशाचा मान, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जया अंगी मोठेपण, जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तया यातना कठीण, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. म्हणून लहानपण मागितलेलं आहे संतांनी. का? का लहानपणामध्ये लहान जर झालो तर मुंगीला जसा साखरेचा रवा आहे, तसंच आपल्याला सुद्धा मेवा भेटल्याची राहत नाही. लहानपण मागितलं आहे का? त्यांनी दृष्टांत दिला समोर, कोणता? ऐरावती रत्न थोर. ऐरावत म्हणजे हत्ती. ऐरावत रत्न थोर, त्याशी अंकुशाचा मार. एवढं मोठं थोर रत्न ऐरावत आहे, एवढं ताकदवान प्राणी आहे, पण त्याला काय आहे? अंकुशाचा मार आहे. जया अंगी मोठेपण, ज्याच्या अंगामध्ये मोठेपण असल, ताठरता असल, मोठेपण असल, तया यातना कठीण, त्याला कठीण यातना आहेत. म्हणून लहानपण. महापुरे झाडे जाती, तेथे लव्हाळे राहती. महापुरामध्ये नाही का, झाडचे झाडं गंडून जातात, उपडून जातात मुळासकट, परंतु तेथे लव्हाळे राहती. लव्हाळे म्हणजे लहे. पाण्यामध्ये काय करतात ते? नम्र होतात, वाकतात ते. वाकल्यानंतर कितीही पाणी जावो त्याच्यावरून, बाशे, दोन बाशे, तीन बाशे पाणी जावं, पण ते नम्र होऊन जातात, पाणी निघून जातंय आणि पाणी निघून गेल्यानंतर जसेच्या तसे उभे राहतात. पण महापुरे झाडे जाती, महापुरामध्ये झाडं वाहून जातात. का? का ते ताठर असतात. जया अंगी मोठेपण, ते ताठर असतात, ते झाडं मुळासकट निघून जातात. कळतंय का? कळलं का तुम्हाला? मराठी भाषा आहे माझी आणि ती वऱ्हाडी आहे. तर मोठेपणा घेऊन काही कुठं जायचं नाही. कोणी किती आपल्याला लहान म्हटलं आणि मोठं म्हटलं का, लहान आणि मोठं या लोकांनी तुम्हाला म्हणो नाही म्हणो, त्याचा काही वाद घालू नये, परंतु मोठं त्यानं म्हटलं पाहिजे आपल्याला का बाबा रे, तू खूप मोठा आहेस. तुम्ही म्हटल्यानं काही मला किंवा कोणाला तुम्ही काही काशीला घेऊन जाणार, काही स्वर्गात नेणार, न्याल का तुम्ही? तुम्ही जर मला मोठं म्हटलं तर तुम्ही घेऊन जाणार का मला? घेऊन जाणार कोण आहे? तो आहे. मग त्यानं म्हटलं पाहिजे तू मोठा आहेस. तुम्ही म्हणण्यात काही अर्थ आहे का मला? हा महाराज, डहाळे महाराज, खूप छान करता तुम्ही, तुम्ही म्हणण्यात काही अर्थ आहे का? थोडं पॉप्युलर होईल हिंगणघाट पुरता, इकडता, वर्धे पुरता, पण जगापुरता, जगामध्ये पुरून उरावे. त्यानं जेव्हा म्हटलं तेव्हा मी जगात पुरून उरेल. त्यानं मला मोठं म्हटलं पाहिजे. तुम्ही म्हणण्यात काय? तुम्ही मरणार आहे शेवटी, मी मरणार आहोत, नाही का? मग मोठं तो करतो आपल्याला, तुमच्या आमच्याच्यानं मोठा नाही. हे जी मोठी श्रीमंती आहे, मोठा मान आहे, हा खोटा आहे. <clears throat> कसा आहे? खोटा आहे, खोटा. काही अर्थ नाही. ह्या मानाला आणि अपमानाला घेऊन बसला नाही का? मान अपमान अवघे गुंडूनी ठेवावे. मान अपमान काय? प्रारब्धीची मिळे मान, प्रारब्धीची मिळे धन. प्रारब्धामध्ये असेल तर तो देईल, नसेलच तो कुठून देणार आहे? म्हणून ह्या गोष्टी आहेत. म्हणून तो नम्र झाला आणि जोपर्यंत अगस्त मुनी आले नाही, आलेच नाही. मग नारद मुनी आले आणि म्हणते, अरे बाबा काय? अरे त्यांनी सांगितलं येतो म्हणून, अजून आलेच नाही, तो येणारही नाही. मग उभा राहा. पुन्हा उभा राहिला आणि जा शिवजीची भक्ती कर. मग शिवजीची पुन्हा भक्ती करायला लागला. शिवजीची पुन्हा भक्ती करायला लागला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. शिव गंगाधरा, हर हर भोले
नमः शिवाय.
कैलासनाथा शिव कैलासनाथा, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जय हो. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
मग विंध्याचलानं असं तप केलं, असं तप केलं का सदैव त्यांचा जो ताठरपणा होता, त्यांचा जो मोठेपणा होता, सर्व नष्ट झाला. आणि शिवजी त्यांच्याकडे आले, त्यांना दर्शन दिलं. शिवजी म्हणतात, हे भक्ता, माग, काय मागायचं आहे? तर त्यावेळेस विंध्याचल म्हणतो, देवा, काही नको, फक्त आणि फक्त नर्मदा तटावर मी जिथं स्थित आहो त्या ठिकाणी विंध्याचल हे तीर्थ बनवून तिथं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये तू सदैव काय राहा, स्थित राहा. म्हणजे झालं, माझ्या जवळ राहा नर्मदा तटावर ओंकारेश्वर म्हणून तिथून ते लिंग निर्माण झालं. बोला हर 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 हर.
महादेव.
अशा प्रकारे विंध्याचल नम्र झाला आणि नम्र झाल्यानंतर भगवंत अवश्य सहाय्य करतो. तर तेव्हापासून ओंकारेश्वर म्हणून बघितलं का तुम्ही? कोणी बघितलं आहे ना? विंध्याचल पर्वतावर नर्मदा तटे बरोबर पहा, कोणी ना कोणी सर्व 12 किती लिंग आहेत? 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी ओंकारेश्वर म्हणून एक आहे, नाही का? ओंकारेश्वर म्हणून एक हे 12 ज्योतिर्लिंगापैकी हे लिंग निर्माण झालं. त्यानंतर ही जी मी तुम्हाला सांगितलं होतं, अशी कथा आली आहे यामध्ये.